आता औरंगजेबाच्या कबरीवरून वातावरण तापतंय, नेमकं त्या दृष्टिकोनातून कशा उपाययोजना सुरक्षा दृष्टिकोनातून करण्यात आलेल्या आहेत?
मागील काही दिवसापासून विविध माध्यमातून, सोशल मीडियातून ज्या बातम्या आणि चर्चा कानावर येत होत्या त्यामध्ये Khultabad तालुक्यामध्ये आम्ही त्यामुळं पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणामध्ये वाढवलेला आहे. विविध प्रतिबंधात्मक आदेश आम्ही निर्गमित केलेले आहेत. शहरामध्ये सुद्धा संवेदनशील ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पण बंदोबस्त लावलेला आहे. काही मंडळी बाहेरच्या जिल्ह्यातून या ठिकाणी येऊन आंदोलन करण्यासंदर्भात निवेदन दिले होते. त्या निवेदनाच्या अनुषंगानं सुद्धा या जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था परिस्थिती धोक्यात येऊ नये याच्यासाठी जिल्हा प्रशासन म्हणून जे जे पावलं उचलणं अपेक्षित होतं ते सर्व पावलं आम्ही या ठिकाणी उचललेले आहेत. माननीय पोलीस आयुक्त असतील, पोलीस अधीक्षक असतील, आमचे तालुका स्तरावरचे तालुका दंडाधिकारी असतील, सर्व अधिकारी या विषयावर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. विविध ठिकाणी विविध प्रतिबंधात्मक आदेश काढण्यासंदर्भामध्ये पण सूचना दिलेल्या आहेत आणि शांतता व सुव्यवस्था कुठेही धोक्यात येऊ नये याच्यासाठी प्रशासन पूर्णपणे प्रयत्न करत आहे.
आणि सर, ज्या काही लोकप्रतिनिधींना प्रतिबंधात्मक आदेश देण्यात आले, नेमकं कोणकोणते प्रतिनिधी आहेत?
नाही, आता काही बाहेरच्या जिल्ह्यातील काही मंडळी होती. आता काल एक आम्ही कुणी मिस्टर एकबोटे म्हणून होते, त्यांचं काय पत्र काय आधी निवेदन होतं पोलीस अधीक्षकांकडे. त्या अगोदर सांगलीतून काही मंडळी येण्यासंदर्भामध्ये बातम्या आल्या होत्या वेगवेगळ्या माध्यमातून, त्यामुळं त्यांना पण आम्ही प्रतिबंधात्मक नोटीस बजावली होती आणि त्यांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. एकंदरीतच कायदा व सुव्यवस्था परिस्थिती धोक्यात येऊ नये आणि सर्वसामान्य व्यक्तीचं जे सुरळीत जीवन चाललेलं आहे यामध्ये कुठेही बाधा निर्माण होऊ नये यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत.
नागरिकांना काय आवाहन कराल?
जिल्ह्याभरातील तमाम नागरिकांना माझं नम्र आवाहन आहे की आपण या संवेदनशील विषयाच्या बाबतीमध्ये कुठल्याही अफवा पसरू नका, कुठल्याही अफवेला बळी पडू नका. कोणी काही चेतावणी वगैरे देत असेल तर त्याला प्रतिसाद देऊ नका. जिल्हा प्रशासनामधील पोलीस अधीक्षक कार्यालयामधील नियंत्रण कक्ष आहे, पोलीस स्टेशनला नियंत्रण कक्ष आहे, आमचे तालुका दंडाधिकारी कार्यालयामध्ये आपण नियंत्रण कक्ष आहे. आपण प्रशासनाच्या अधिकारी कर्मचाऱ्याशी समन्वय ठेवून कुठलीही गोष्ट खात्रीलायक पटल्याशिवाय त्यावर विश्वास ठेवू नका आणि जिल्हा प्रशासनाला सहकार्य करा असं मी विनंती सर्व जिल्हावासियांना करतो.
ते मिलिंद एकबोटेचं पत्र काढलं आणि त्याच्यामुळे ते वाद सगळे तिथे येऊन आले झाले.
हो.